नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी रव्याचे मोदक करण्यासाठी घेतले आहे. त्याच्यासाठी मी बघा ह्या एक तांब्या आणि अजून अर्धा तांब्या असं हे मी यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. ह्या पाण्याला थोडी उकळी येऊ दे, मग आपण त्यामध्ये मीठ आणि एक चमचा तूप घालून घेऊया. हे बघा, पाणी कसं व्यवस्थित असं तापलं जातं आहे. तर आपण त्यामध्ये ना एक चमचा तूप घालून घेऊया. हे बघा, एक चमचा तूप घालू. त्यानंतर चवीनुसार एक चमचा मीठ घालून घेऊया आणि व्यवस्थित अजून ती उकळी येऊ दे पाण्याला. हे बघा, पाणी छान उकळू लागलं ना, तसं हा बघा मी अर्धा वाटी रवा घेतला आहे. रवा जाडा असल्यामुळे मी पाणी जास्त घेतलं आहे आणि हे बघा अर्धा बाऊल घेतला आहे. एका नारळाचे आपल्याला मोदक करायचे आहे, त्यासाठी हे मी घेतलं आहे. आणि व्यवस्थित आपल्याला ना पाणी भरपूर घातलं आहे ना, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे असं पिठाचा सारखा गोळा होईपर्यंत व्यवस्थित असं ढवळून घेत राहायचं. आणि आता मंद आग ठेवायची एकदम आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ व्यवस्थित असं शिजलं जातं. हे बघा, अशी गुठळी होता कामा नये, ते ढवळतच राहायला हवं आहे आपल्याला. आता हे मी असं व्यवस्थित असं ढवळून घेते. हे बघा, 1.5 तांब्या पाणी आणि अर्धा वाटी हे रवा घेतला आहे. रवा जाड असल्यामुळे पाणी जास्त घेतलं आहे. आता हे मी व्यवस्थित ढवळून घेते आणि बारीक गॅसवरच ढवळून घ्यायचं. बघा, पाणी व्यवस्थित असं आटलं गेलं आहे, तरी अजून आपण थोडा वेळ घट्ट होईपर्यंत व्यवस्थित अजून बारीक गॅसवरच ढवळून घ्यायचं. 2 मिनटं झाकण मारून ठेवूया. हे बघा, झाकण काढून बघू. हे बघा, व्यवस्थित आता हे आपलं हे पीठ झालेलं आहे आणि अजून व्यवस्थित होणार. आता आपण ह्याला ना गॅस बंद करून झाकण मारूनच ठेवून द्यायचं. हे बघा, आता मी यावरती झाकण मारून गॅस बंद करून ठेवून देते आणि आपण आता मोदकाचं सारण करायला घेऊया. हे बघा, सारण करताना थोडंसं अगदी तूप घालून घेऊया. गॅस बारीक करूया जरा. हे बघा, एका नारळाचं खोबरं घेतलं आहे, ते यामध्ये घालून घेऊया. नारळाचा वरचा सफेद सफेद भाग असतो ना, तो घेतला आहे. त्यामुळे मी गूळ फक्त 200 ग्राम घेतले. अख्खा पूर्ण नारळ घेतला तर 250 ग्राम गूळ लागतं, त्यामुळे वरचा वरचा भाग घेतल्यामुळे 200 ग्राम गूळ घेतलं आहे. यासाठी छान असं खोबरं थोडा वेळ परतून घेऊया आणि मग गूळ घालून घेऊया.
हे बघा, यामध्ये आता हे मी 200 ग्राम गूळ किसून घेतलं आहे विळीवरती, ते आपण घालून घेऊया. आणि हे काजू आहेत ना ते बारीक करून घेतले, ते पण थोडे घालून घेऊया. हे काय घालायलाच पाहिजे असं नाही आहे, मी आहे म्हणून आपलं घालते. त्यामुळे आता व्यवस्थित हे आपण आता गूळ व्यवस्थित विरघळले गेले पाहिजे, गुळाचे खडे अजिबात राहता कामा नये. त्यामुळे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. मधी मधी गॅस फास्ट करायचा, मधी मधी स्लो करायचा, नाहीतर गूळ करपून जायचं. तर थोडं मीडियम फ्लेमवरतीच हे आपण आता व्यवस्थित ढवळून घेऊया. हे बघा, संपूर्ण गूळ व्यवस्थित विरघळलं गेलं आहे, अजिबात खडे राहिले नाही आहेत. आता आपण थोडी वेलची घालून हे बघा व्यवस्थित आता पुन्हा आपण ढवळून घेऊया. थोडासा ना ओलसरपणा ह्यातला कमी झाला पाहिजे. आता मी हे व्यवस्थित ढवळून घेते. हे बघा, छान असं आपलं हे मोदकाचं सारण तयार झालं आहे. हे बघा, जरा पण असं पाण्यासारखं ठेवायचं नाही, व्यवस्थित असं सुकल्यासारखं करायचं. पाण्यासारखं ठेवलं तर मोदक फुटतात पाणी येऊन. आणि गुळाचे खडे पण व्यवस्थित असे विरघळले गेले पाहिजे, ते पण असे अख्खे ठेवायचे नाही. आता हा मी गॅस बंद करून घेते आणि आपण पीठ मळायला घेऊया मोदकाचं. हे बघा, आता आपण पीठ मळायला घेऊया. हे बघा, आता आपण हे ताटामध्ये काढून घेतलं ना, हे गरम आहे, थोडं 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 गरम आहे, तर आपण असं चमच्याने थोडं हे करून घ्यायचं. नंतर तेलाचा हात लावून आपण ते मळून घेऊया, थोडंसं थंड होऊ देऊया. हे बघा, आता आपण हे थोडंसं थंड झालं आहे ना, तर थोडंसं तेल घेऊन आहे ना असं आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. एकदम लुसलुशीत असं पीठ आलं आहे आणि ते आता थंड झालं ना अजून काय व्यवस्थित घट्ट होतं. रवा आहे ना तो पाणी व्यवस्थित सुकला जातो त्याच्यामुळे. आणि हे कसे रव्याचे मोदक आहे ना, आपण माव्याचे मोदक खातो त्याप्रमाणे असं लागतात व्यवस्थित. आता हे मी व्यवस्थित मळून घेते. हे बघा किती मस्त व्यवस्थित असं लुसलुशीत झालं आहे. छान असं हे पीठ भागलं गेलं आणि व्यवस्थित तेलाचा हात लावून हे व्यवस्थित मळलं गेलं. आता आपण मोदक करायला घेऊया. हे बघा किती मस्त झाले. हे बघा, असा मी एक गोळा घेते आणि हे बघा हा गोळा तांदळाच्या पिठामध्ये मी असा करून घेते. आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे जेणेकरून आहे ना पाती आपली ही व्यवस्थित येते.
हे बघा, ही अशा प्रकारे पाती येते. रवा जरा लुसलुशीत असतो ना, त्यामुळे ही पाती लुसलुशीत राहते आणि तांदळाच्या पिठाचं कसं व्यवस्थित टाईट राहते. आणि आता ह्या बघा, ह्या अशा प्रकारे मी ह्या चून आहेत ना, ह्या आपल्या पात्या घालून घेते. बघा मोदकाला असं दाबून असं पात्या ह्या सर्व जवळ करून घ्यायच्या. हे बघा, छान असा आपला मोदक तयार झाला आहे. तुम्हाला अजून एक दाखवते. हे बघा, तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं, त्यानंतर या अंगठ्याने असं असं प्रेस करून अशा प्रकारे ही पाती, हे बघा, अशा प्रकारे ही पाती झाली का हे सारण घ्यायचं, यामध्ये भरायचं आणि हे बघा, एक बोट पुढे दोन बोटं मागे, एक बोट पुढे दोन बोटं मागे अशी करून ही पाती घालून घ्यायची. माझे मोदकाचे व्हिडिओ आहे चॅनलवर, तांदळाच्या पिठाचे मोदक आणि नाचणीच्या पिठाचे मोदक. हे मी आपल्याला आता रव्याचे मोदक कसे करायचे ते दाखवले. आणि रव्याचे मोदक पण खायला छान असतात, माव्यासारखे लागतात. तो जो रव्याचा जो खरखरीतपणा आहे ना, तो छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे हे व्यवस्थित करून घ्यायचं. हे बघा, झाले ना छान मोदक. हे बघा, आता आपले हे जेवढे मोदक झालेले आहेत तेवढे आपण आता वाफवायला ठेवू. चला तर मग कसे मी वाफवायला ठेवते ते पाहूया. हे बघा, आपण ह्या टोपामध्ये पाणी टाकत ठेवलं आहे, त्यावर चाळण ठेवली आहे आणि मी हा सफेद कपडा व्यवस्थित असा धुवून मग हे ओला करून ह्यावर ठेवला आहे. आणि आता हे मी मोदक ठेवताना आहे बघा, मोदक करायला बराच वेळ लागतो ना, त्यामुळे हे मोदक असे पाण्यात बुडवून मग आपण असे हे ठेवून द्यायचे वाफवायला. हे बघा, अशा तऱ्हेने कारण ते बनवता बनवता थोडे सुकले जातात ना, त्यामुळे हे अशा प्रकारे पाण्यात बुडवून ठेवून द्यायचे. आता हे मी बाकीचे सर्व मोदक पाण्यात बुडवून ठेवून देते. हे सर्व मी असे पाण्यात बुडवून ठेवून दिलेत. आता आपण यावरती 15 ते 20 मिनटं असं थोडा वेळ झाकण मारून ठेवून देऊया आणि मग नंतर थंड झाल्यावर मोदक काढायला घ्यायचे. अशा तऱ्हेने मी बाकीचे पण सर्व मोदक करून घेते. हे बघा, आता आपण असं ताट काढून घेतलं आहे आणि हे बघा, आपल्या बोटाला हे चिटकत नाही ना, व्यवस्थित 20 मिनटामध्ये चांगले वाफले जातात. छान असे बघा टणक झालेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बाकीचे पण अशाच तऱ्हेने मोदक करून घेऊया. हे बघा मंडळी, छान असे आपले लुसलुशीत असे रव्याचे मोदक तयार झालेले आहेत आणि रव्याचे मोदक खायला छान लागतात. त्यामुळे बघा तुम्ही असे करून बघा. पीठ व्यवस्थित भागलं ना की थंड झाल्याच्या नंतर पीठ मळून मग हे रवाचं पीठ मळून झाल्याच्या नंतरच व्यवस्थित हे करायला घ्यायचे, व्यवस्थित होतात. पाती बीती बघा व्यवस्थित केली जाते. त्याच्यामुळे तुम्ही बाप्पासाठी हे अशा प्रकारे रव्याचे मोदक केले तरी चालतात. आता आपण हे असं बाप्पासाठी आता हे नैवेद्याला मोदक दाखवायला घेऊया. हे बघा मंडळी, छान असे आपले रव्याचे लुसलुशीत मोदक तयार झालेले आहे बाप्पासाठी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.